नमस्कार, kumuda TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही घेऊन आलेलो आहे GST या विषयावर चर्चासत्र. GST चुकवणारी एक नंबर लोक म्हणजे मारवाडी, गुजराती आणि राजस्थानी. कारण ह्यांचे व्यवसाय फार मोठ्या प्रमाणात हे व्यवसाय करतात डायरेक्ट फॅक्टरीतून, कारण फॅक्टरीचे मालकसुद्धा ह्यांच्याच जमातीचे असतात. त्यामुळे ह्यांना लाखो रुपयाचा मटेरियल उधारीवर दिले असतात सवलतीच्या दरामध्ये, आणि ते पण बिना GST ते डायरेक्ट आपल्या दुकानाला घेऊन येतात. ह्यांच्यापासून कुठल्याही राज्यात त्यांनी व्यापार करू दे, सरकारला एक रुपयाचा फायदा नसतो. तर सरकारला नाही, स्थळीय लोकांतर होतो आहे, स्थळीय लोकांनासुद्धा त्यांचा फायदा होत नाही. कारण त्यांनी गुजराती असेल तर गुजरातमधनं आपली माणसं आणतात, राजस्थानी असेल तर राजस्थानमधलं आणतात, मारवाडी असेल तर गुजरातमधनं आणतात. हे लोक आपल्या गावातली लोकं आणून, कामगार आणून आपल्या इथं राबवून घेतात. स्थळीय लोकांना त्यांचा एक रुपयाचा फायदा होत नाही. आता ह्यांचे व्यवसाय बघा, सिरॅमिकमध्ये जावा मोनोपॉली, इलेक्ट्रॉनिकमध्ये जावा मोनोपॉली, कपड्याच्या व्यवसायामध्ये अंडर गारमेंटमध्ये जावा मोनोपॉली यांचाच, किराणा दुकानमध्ये जावा मोनोपॉली यांचाच. मग इतका व्यापार करत असताना GST का भरत नाहीत? हे लोक 1 कोटीचा व्यापार केले तर 10,000 रुपये GSTची पावती पाडतात. असं असताना सेल टॅक्सवाले किंवा इन्कम टॅक्सवाले यांच्यावर नजर का ठेवत नाहीत? ह्यांच्यावर छापा का मारत नाहीत? कारण यांचे साठे लोटे असतात आणि ह्यांना ते लाच देतात. त्यामुळे इन्कम टॅक्सवाल्यांच्यावर छापा मारत नाहीत, सेल टॅक्सवाले ह्यांना पकडत नाहीत. आणि एखादा वेळेस एखादा गिऱ्हाईकानं म्हटलं की मला GST भरूनच माल द्या, तर त्यावेळेला ते कन्व्हेन्स करतात, 18% GST मूर्खासारखं का भरतोस, तुला फायदा आहे काय, तुला परत मिळणार काय, तू GST आहे का? आणि त्याला आपल्या बोलण्यामध्ये गुंतवून गोलमाल करून त्याला विदाऊट GST material देतात. कारण GST भरलं तर ह्यांचा किती व्यापार होतो, ह्यांचा काळा धंदा उजेडात येतो.
एवढा व्यापार जोरात असताना सरकारला समजत नाही का? इन्कम टॅक्सवाले का रेड मारत नाही त्यांच्यावर? ह्या सगळा एक काळा धंदा सुरू आहे म्हणायला काय हरकत नाही. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारनं अशा अधिकाऱ्यावर नजर ठेवावी आणि यांना निलंबित करावं अशी मागणी जनतेची आणि आमची पण आहे. आता बघा, गाव आमचं, दुकान आमचं, पाणी आमची, वीज आमची आणि व्यापार मात्र आणि फायदा ह्यांचा. आता तुम्हाला उदाहरण एक देतो मी, GST कशा पद्धतीने चुकवलेली जाते. तुम्ही एखादा रामदेव बाबांची औषध आणायला गेला असेल आणि त्यात बघा GST, तुम्ही बाबा रामदेवचं औषध आणायला गेला असाल तर कशा पद्धतीने GST सरकारला धोक्यात आणतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. बाबा रामदेवची कधी पण तुम्ही व्हाउचर बघा, गिफ्ट व्हाउचर म्हणून असतं, डोनेशन रिसीट, तुम्ही त्याला जे देताय डोनेशन म्हणून देताय, म्हणजे तुमच्याशी तो व्यापारच करत नाही. 10,000 कोटीचा कारखाना तो घालून बसला आहे, व्यापार एवढा जोरात सुरू आहे बाबा रामदेवचा. म्हणजे कशा पद्धतीने हे लोक सरकारला लुटालेत हे तुम्हाला मी सांगायचं आहे. तर माझी एवढीच मागणी आहे, राज्य सरकार केंद्र सरकारकडनं या जनतेची मागणी आहे, अशा लोकांच्यावर कडक कारवाई करावी आणि यांच्याकडनं GST 100% वसूल करावी आणि राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला याचा फायदा करून घ्यावा. आता हे झालं सिटीमधलं. सिटीमध्ये तर त्यांनी संपूर्ण कब्जाच केले आहेत. खेड्यामध्ये पण ते गेले, घुसले, घुसलेत. किराणा दुकानमध्ये होलसेल प्रमाणात करतात, 2 रुपये स्वस्त देतात, कारण मोठ्या प्रमाणात 18% GST चुकून 2 रुपये स्वस्त देतात आणि गिऱ्हाईक खेचून घेतात. स्थळीय व्यापाऱ्यांना बंद करण्याच्या मार्गावर आहे स्थळीय व्यापारी, कारण हे होलसेल चोरीचा माल आणल्यामुळे यांना GST भरत नाही, त्यांना स्वस्त पडतं आणि ते 2 रुपये कमी दरानं मार्केटपेक्षा होलसेलपेक्षा 2 रुपये स्वस्तानं देतात. कसं वर्कआउट होतं? आता एखादा गावातला व्यापारी तो मटेरियल आणला, त्याला GST लावून हे लावून ते मटेरियल कितीला पडतं, मग तो कसा स्वस्त देणार? तर अशा पद्धतीचा हा चोरीचा धंदा हे मारवाड, गुजराती, राजस्थानी, मारवाडी लोक करत आहेत. ह्यांच्यावर कडक नजर ठेवणे गरजेचं आहे. सरकारचं कर्तव्य आहे, सरकारचं काम आहे, sales tax officer, income tax अधिकाऱ्यांचे कर्तव्य आहे. अशा लोकांच्यावर ताबडतोब कारवाई करा अशी मागणी जनतेतून आणि आम्ही पण तुमच्याकडे करत आहे. Kumuda TV, bureau news, Belgaum. नमस्कार. kumuda TVला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक पण आमच्या नावावर आहे, त्याला पण फॉलो करा. Kumuda TV, bureau news, Belgaum. नमस्कार.